खोपोलीत 325 कोटीचा अंमली पदार्थाचा साठा जप्त. परदेशात अंमली पदार्थ पाठवणाऱ्या कस्टम क्लिअरिंग एजंटला अटक. आरोपींची संख्या 4वर. Gavchi Khabar Newsने या अंमली पदार्थ साठेबाजीचा घेतलेला हा वृत्तांत. ढेकू गावच्या हद्दीत आंचल केमिकल या कंपनीमध्ये प्रतिबंधित केलेले अंमली पदार्थ बेकायदेशीरपणे तयार केले जात असल्याच्या माहितीवरून खोपोली पोलिसांनी छापा मारून सुमारे 325 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा MD या अंमली पदार्थाचा साठा आणि त्यासाठी लागणारा कच्चा माल असे साहित्य जप्त करण्यात आले होते. या प्रकरणात परदेशात अंमली पदार्थ पाठवणाऱ्या कस्टम क्लिअरिंग एजंटला अटक करण्यात आली असून अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या 4 झाली आहे. कमल जयरामदास जयस्वानी, मतीन बाबू शेख, अँथोनी पावलोस करकुट्टीकरण या आरोपींना खालापूरच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी 14 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आरोपींनी आतापर्यंत काही अंमली पदार्थ परदेशामध्ये पाठवल्याचे तपासात निष्पन्न झाले असून कस्टम क्लिअरिंग एजंट म्हणून काम करणारा देवराज मल्लिकार्जुन गडकर याला अटक करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत पुढील तपास करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.